अंबड परिसरातील शुभम पार्क चर्च समोर एकाचा जुन्या भांडणाचा राग मनात धरून खून करून फरार असलेल्या दोन आरोपी सहित विधी संकर्जी तरुणांना पोलिसांनी मुंबई आग्रा महामार्ग हायवेवर राणेनगर येथून तेरा मार्च रोजी रात्रीच्या वेळी ताब्यात घेतले आहे चौदा मार्च रोजी दुपारी चार वाजता अंबड पोलिस ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी याबाबत लोकशस्त्रांविषयी बोलताना अधिक माहिती दिली आहे सुमित सुनील देवरे वयवर्ष वीस रानार एक दंतनगर अंबडशिवार याचा आणि आरोपी अरुण उत्तम मोहिराकर व प्रसाद गोरक्षनाथ रेवगडे यांचा पूर्वी काहीतरी कारणावरून वाद झाला होता या रागातून आरोपी यांनी सुमित देवरे याला शुभम पार्क चर्च समोर बोलावून घेतले त्यावेळी दारदास शस्त्राने हल्ला करून सुमित याला ठार मारले तसेच शस्त्राचा धाक दाखवून नैतिक मुरलीधर ठाकुर यांची मोटरसायकल बरजबरीने चोरी करून नेली वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सव पथकाचे पोलीस उपनिरीक्षक गुन्हावर व गणेशोत्सव पथकाच्या कर्मचाऱ्यांनी अवरात्र मेहनत घेऊन अरुण वैरागर प्रसाद रेवगडे यांच्या सोबत असलेल्या दोन विधी विधीचंग्रजी बालकांना ताब्यात घेतले आहे काल आंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे आंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत आंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि आठ तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे त्यापैकी दोन या ठिकाणी जो आहेत जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण बैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नाव आहे जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असतात जुने भांडण जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत वृक्षसणीसाठी बंटी आढाव नाशिक